नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 23 ऑगस्ट 2025. आज आपल्या प्रोटेक्स डाळिंब मार्केट ओझर या मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घालणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजमध्ये दोन ग्रेड राहतात, C1 व C2, त्याची रेंज आज 10 रुपयापासून ते 70 रुपयेपर्यंत राहिली. आज तुम्ही पाहू शकता, जो C2 आहे, हा C2 जो आहे तो 10 रुपयाने गेलेला आहे आणि हा जो C1 आहे तो गेलेला आहे 72 रुपयाने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, यामध्ये टिपका असलेला माल आहे. त्यानंतर जी आपली रास येते, B1 व B2 ची रास येते, जी की खरड्यामध्ये रास येते, ती रास आज आपल्या मार्केटमध्ये 40 रुपयापासून 95 रुपयेपर्यंत गेली. आता जिथं आपण उभं आहे ती B2 ची रास आहे, जी 30 ग्रॅम पासून 200 ग्रॅम पर्यंत फ्रूट त्यामध्ये येते. ती रास गेलेली आहे 73 रुपयाने गेलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, याची साईज पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास आहे खरड्याचीच B1, ती 95 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी आपली रास येते ती येते 5 नंबरची रास येते. ती 5 नंबरची रास आज मार्केटमध्ये आपल्या 35 रुपयापासून ते 55 ते 60 रुपयेपर्यंत गेली. तुम्हाला मी याची साईज दाखवतो. यामध्ये थोडा हिरवट माल पण आहे, यामध्ये थोडा थ्रिप्स वगैरे असलेला माल पण आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये 4 नंबरचा जो ग्रेड आहे तो 4 नंबरचा ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये गेलेला आहे 55 रुपयापासून ते 85 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता आपण पाहू शकता, हा जो माल आहे 73 रुपयाने गेलेला आहे. याची मी तुम्हाला साईज दाखवतो. त्यानंतरची जी ग्रेड येते आपली 3 नंबरची ग्रेड येते. आज 3 नंबरची ग्रेड आपल्या मार्केटमध्ये 85 ते 90 रुपयापासून ते 110 ते 115 रुपयेपर्यंत गेलेले. आता जिथं आपण उभा आहे ती 3 नंबरची ग्रेड आहे. तुम्ही पाहू शकता, ही 3 नंबरची ग्रेड आहे ती 97 रुपयाने गेलेली आहे. याची तुम्ही साईज पाहू शकता. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, धूप चट्ट्याचं पण मटेरियल आहे थोडं, त्यामध्ये थ्रिप्सचं पण मटेरियल आहे. त्यानंतर जो 2 नंबरचा ग्रेड आहे, 2 नंबरचा ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये गेलेला आहे 115 रुपयापासून 135 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही याची साईज पाहू शकता. आणि 1 नंबरचा ग्रेड ह्यामध्ये नाही, ह्या लॉटमध्ये नाही, तरी पण आज आपल्या मार्केटमध्ये जो 1 नंबरचा ग्रेड गेलेला आहे तो 1 नंबरचा ग्रेड 135 रुपयापासून 165 रुपयेपर्यंत गेलेला आहे. धन्यवाद.